जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
गजर लोककलेचा या कार्यक्रमाचं आयोजन 5 जानेवारी 2025 रोजी उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3, शहीद अरुणकुमार वैद्य सभागृह, टाउन हॉल या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमाचा उद्देश असा होता की विसरत चाललेल्या लोककलेला जागृत ठेवण्यासाठी गजर लोककलेचा ढोलताशा सहित नवीन कलाकारांना पाठिंबा देण्याचा एक छोटासा प्रयत्न करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन करुणांजली डान्स अकॅडमी उल्हासनगरच्या संचालिका करुणा कुणाल सर्वगोडे यांनी केलं होतं. या कार्यक्रमात अनेक मुलामुलींनी पारंपरिक वेशभूषांमध्ये आपली कला सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. यामध्ये मराठी संस्कृतीला जपणारे मनमोहक आणि पारंपरिक गीतं सादर करण्यात आली. तसंच आरोग्य जीवनधाम संचालित पालवी कर्णबधीर विद्यालय उल्हासनगरमधील विद्यार्थ्यांनी आपल्या पारंपरिक वारकरी दिंडी सोहळा याचं सादरीकरण करून प्रेक्षकांची मनं जिंकली. पालवी कर्णबधीर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना या कार्यक्रमातून पुढील वाटचालीसाठी प्रेरणा मिळावी आणि आर्थिक सहाय्य मिळावं याकरिता करुणा मॅडम यांनी या सर्व प्रेक्षकांना आणि उपस्थित मान्यवरांना विनंती केली. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती ज्योती पाटील, मच्छिंद्र जाधव, लता पगारे, किरण सोनवणे, संदीप पाटील सर यांची उपस्थिती होती.
प्रतिनिधी आदित्य आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
गजर लोककलेचा ही एक चांगली संस्था आहे, ज्यातनं करुणा सर्वागडे मॅडम ह्या गरीब दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी तसेच इतर कला ज्या आहेत आपल्या लोककला त्या मुलांपर्यंत पोचवाव्या आणि आपली जी महाराष्ट्राची संस्कृती आहे ती मुलांना कळावी. मुलांना कळल्यापेक्षा पालकांना आधी कळली तर ती लवकर समजेल, म्हणून त्या दृष्टीने तिने पालकांसाठी हा कार्यक्रम खास आयोजित केलेला होता आणि तिला त्याचा प्रतिसादही चांगला मिळाला आहे. त्यामुळे हा कार्यक्रम मी आवर्जून बघण्यासाठी आलेली आहे.
नाही, ॲक्च्युली कन्सेप्ट चांगला होता. जेव्हा आमची ओळख झाली, भेट झाली तेव्हा की त्यांना कन्सेप्ट आवडल्यानंतर मग आम्ही ठरवलं की आपण असा कार्यक्रम करूयात. आणि त्यांचा जो मोटो जो होता किंवा म्हणतात ना आपण एक की मला हे असं करायचं आहे किंवा ह्या मुलांसाठी करायचं आहे, ते मला जास्त आवडलं. ॲक्च्युली त्यांची ती धडपड मला आवडली की त्या स्वतः एक शिक्षिका आहेत आणि त्या बऱ्याच शाळांमध्ये काही ठिकाणी विनामूल्य, काही ठिकाणी पैसे म्हणजे पैसे घेत नाहीत, पण जाऊन त्यांची कला सादर करतात, शिकवतात मुलांना. तर ॲक्च्युली हे फार कमी बघायला मिळतं हल्ली सगळ्या ठिकाणी. आता आपण व्यावसायिकला काम करतो तर एखादं गाणं शिकवायचं म्हटलं तरी लोकं चार्ज करतात, लोकं पैसे मागतात. पण विनामूल्य जसा पांडा हा माझ्याकडे आहे की गेले मी 20 वर्ष ते 22 वर्ष नवीन कलाकारांना घडवण्याचा प्रयत्न आहे, तो पण विनामूल्य आम्ही करतो. आणि करुणा मॅडमचा पण साधारण पायंडा साधारण की बाबा नोकरी सोडून जो ज्या ॲक्टिव्हिटीज करतात आणि हे कुठेतरी आम्हाला मला सिमिलर वाटलं की यार आपल्यासारखंच कोणतरी आहे जो हा प्रयत्न करत आहे आणि लोककलेसाठी, कलेसाठी. ते उत्तम डान्सर आहेत, उत्तम दिग्दर्शिका आहेत आणि उत्तम माणूस पण आहे. तर मग असे पाठबळ आणि अशा लोकांना आपण साथ दिली पाहिजे. मी आणि माझी टीम कायम तत्पर राहील. जेव्हा त्यांनी जेव्हा विषय मांडला की आपण असं करूयात, 100% हॉल भरावा आमची हे इच्छाच नाही आहे, पण जी लोकं आली ना ती सगळी रसिक आणि दर्दी आहेत ना, हे जास्त महत्त्वाचं आहे.
मॅडम, गजर लोककलेचा हा जो कार्यक्रमाचं आयोजन आपण खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि ह्याच्याबद्दल आपण काय सांगाल की यांच्या आपल्याला प्रेरणा कशी आली?
म्हणजे मी मराठी शाळेमध्ये डान्स शिकवते मोस्टली करून कमी पैशामध्ये आणि जेव्हा मी पाहिलं यांना सगळ्यांना की खूप छान डान्स करतात म्हणून, तर मी म्हटलं चला आपण एक कलामंचच उभं करूया. आणि मी खूप मराठी मुलांना म्हणजे की खूप ते शून्यातनं उभे राहिलेले आहेत अशांना कलामंच मी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याच्याकरताच हा मी प्रयत्न केला. जेव्हा मी पाहिलं मुलं आता आपली मोठी झालेली आहेत आणि ते खूप छान डान्स करू शकतात आणि ते मोठे असल्यामुळे तो परफॉर्मही लोकांना त्यांचा आवडेल. आणि मी दादांनाही भेटली, त्यांच्याही टीमला पाहिला, तर मग मी म्हटले करूया आपण हा प्रयत्न. मग त्यांनी म्हटलं ठीक आहे, आपण हा प्रयत्न करूया. आणि माझा हा पहिलाच प्रयत्न होता आणि मी करण्याचा प्रयत्न केला.
किती वर्षापासून आपण हा क्लासेस चालवता आणि किती आपलं का
मी 22-23 वर्ष झालेली आहेत. मी ह्या क्षेत्रात आहे. मी ॲज अ टीचर पण आहे आणि डान्सही शिकवते मुलांना. वेडलेल्या उरामध्ये मी डान्स पण शिकवते आणि त्याच्यामध्येच ही मुलं मोठी झालेली आहेत काही मुलं, आणि त्यांना पुढे कसं घेऊन जायचं आहे याचाही प्रयत्न माझा असतो त्यांच्यासाठी.
या रंगमंचावरती आता जो आपलं सादरीकरण झालं, यापुढे आपली अपेक्षा काय की कशा प्रकारे पुढे हाच कार्यक्रम वाढवायचा?
हां, मला अशी अपेक्षा आहे की खूप असे मुलं आहेत त्यांची खूप परिस्थिती नाजूक आहे, बिकट आहे, पण अंगी कला असल्यामुळे, शिक्षण नसल्यामुळे, घरामध्ये पैसा नसल्यामुळे, अंगी कला असल्यामुळे त्यांनाही असं वाटतं की मला कोणीतरी पाहावं, आम्हीही ह्या जगामध्ये पुढे जावं, आम्हीही काहीतरी कार्य करावं म्हणून. आणि अशी ही लोकं जास्त करून ना कलेच्या क्षेत्रामध्येच आढळतात जर तुम्ही पाहाल तर. आणि यांना पाहण्याकरता कोणी येत नाही. जो मी आजचा प्रोग्राम ऑर्गनाईज केला ना, तिथेही मला सांगण्यात आलं होतं की करुणा, तू एखादी सेलिब्रिटी बोलव, तुझा हॉल पूर्ण भरला जाईल. मग मी म्हटली, मी सेलिब्रिटी करता मी हा प्रयत्न नाही करत आहे. मी जे शून्यातून आलेले आहेत की ज्यांना कोणी पाहत नाही आहे, अशांकरता हा मी कलामंच आणि हा रंगमंच उभा करण्याचा प्रयत्न करते. भले माझं थिएटर अर्धही खाली असलं ना तरी मला काही हरकत नाही आहे. फक्त पाहण्याकरता, माझ्या ह्या कलाकारांना पाहण्याकरता तुम्ही आवर्जून यावं अशी माझी इच्छा होती. आणि खरंच चांगल्या, म्हणजे पहिल्यांदा मी अपेक्षा केली नव्हती की एवढी पब्लिक येईल, पण सगळ्यांच्या म्हणण्यावरनं झालं की तुझा पहिला प्रोग्राम आहे, कोणाला काहीच आयडिया नसताना सुद्धाही तुला एवढ्या पब्लिक आणि एवढ्या लोकांनी तुला साथ दिली, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरंच मी परमेश्वराला धन्यवाद देते की त्यांनी मला चांगले लोकही जोडवले, चांगली टीम दिली, चांगली फॅमिली पण दिली. आणि याच्यापुढेही मी प्रयत्न करत राहील की शून्यातून लोकांना कसं वरती आणायचं आहे. आज तुम्ही पाहिलंच असेल की कर्णबधीर मुलांनाही, म्हणजे त्या मुलांना म्युझिक ऐकायला येत नाही, पण मागच्या वेळेस त्यांनी खूप छान परफॉर्म केला होता. आता या परफॉर्ममध्ये ठीक आहे, त्यांना नाही ऐकायला, त्यांनी त्यांचा प्रयत्न केला आणि एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांचं डान्स कॉम्पिटिशन झालं होतं, त्यांना फर्स्ट प्राईज मिळालं आणि सेकंड त्यांना राज्यस्तरीय बोलवण्यात आलं होतं. तर आताही तोही आमचा प्रयत्न चालू आहे की त्या मुलांना पुढे घेऊन जायचं. आणि नेहमीच मी ह्या प्रयत्नाला नेहमी तत्पर राहील की मला कुठेही आढळलं नाही की नाही यांना आपण पुढे घेऊन जाऊ शकतो आणि काहीतरी करू शकतो, आणि नेहमी माझा हा प्रयत्न चालू ठेवेल.